राज्यात पावसाचं वितरण असमान झालं आहे. एकीकडे मुसळधार पाऊस होत आहे तर दुसरीकडे विदर्भ मात्र कोरडच आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, गडचिरोली या भागात चांगला पाऊस झालाय. पुढील काही तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज शुक्रवार पाच जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरणात किती पाणी साठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात पाच हजार चारशे दहा क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात बेचाळीस पॉईंट चोवीस टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकवीस पॉईंट बेचाळीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव टक्क्यावर आहे. उजनी धरणात सात जूनपासून आजपर्यंत बारा टी एम सी पाणी जमा झालं आहे, तर उजनी धरण एकवीस टक्क्यांनी वधारलं आहे. यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे.